नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बालविवाह ही आपल्या समाजातील अतिशय घातक प्रथा आहे. लहान वयात होणाऱ्या विवाहामुळे मुलींचं बालपण हिरावलं जातं, त्यांचं शिक्षण थांबतं आणि त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. ही प्रथा बंद होण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलं. महिला व बालविकास विभाग, युनिसेफ एस बी सी तीन यांच्या संयुक्त विद्यमानं बालविवाह निर्मूलन चॅम्पियन यांचं एकदिवसीय प्रशिक्षण परभणी येथे पंधरा सप्टेंबर रोजी पार पडलं. यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव भूषण काळे, शिक्षणाधिकारी सविता बिरगे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती रेखा काळम, वरिष्ठ प्रकल्प समन्वयक कृपाली बिडिये आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव भूषण काळे यांनी ज्या ठिकाणी बालविवाह थांबविण्यासाठी अडचण येत असेल त्या ठिकाणी जिल्हा विधी सेवा कार्यालयाशी संपर्क साधण्याचं आवाहन केलं. आज तंत्रज्ञानाच्या बळावर जगात झपाट्याने बदल होत आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेनं माणसाच्या प्रत्येक क्षेत्रात धुमाकूळ घातला आहे. अशावेळी भाषिक स्तरावर हिंदी भाषेला महत्त्वाचे स्थान हे प्राप्त झाले आहे, असे मत हिंदीचे साहित्यिक डॉक्टर संजय सेलसुरेकर यांनी मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी व्यक्त केले. परभणी येथील श्री शिवाजी महाविद्यालयातील हिंदी विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या हिंदी दिवस कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, तर उपप्राचार्य डॉक्टर श्रीनिवास केशेट्टी, उपप्राचार्य डॉक्टर रोहिदास नितोंडे, विभाग प्रमुख doctor S L Rathod, doctor Sanjay Jadhav, doctor Jayant Bobde, प्राध्यापक अरुण जाधव यांची विशेष उपस्थिती होती. पुढे बोलताना डॉक्टर सेलसुरेकर म्हणाले, हिंदी भाषेनं भारतीय साहित्य आणि परंपरेला वारसा जपला आहे. हिंदी भाषा ही देशाची लोकभाषा आहे, त्यामुळं ती प्रत्येक भारतीयाला समजते आणि उमजते. केंद्र शासनाच्या विविध विभागामध्ये हिंदी अनुवादक आणि भाषा अधिकारी म्हणून संधी आहे, याचा विद्यार्थ्यांनी विचार करून आपलं करिअर घडवावं, असंही डॉक्टर सेलसुरेकर यांनी स्पष्ट केलं.
परभणी जिल्ह्यात मागील पाच दिवसापासून मुसळधार पाऊस झाला आहे, तर काही भागामध्ये अतिवृष्टी झाली आहे. सोनपेठ तालुक्यातील गावांची पाहणी करण्याचे आदेश गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिले होते. त्या आदेशानुसार सोनपेठ तालुक्यातील पूर परिस्थितीचा दौरा तहसीलदार कावरखे, नायब तहसीलदार चंदेल, मंडल अधिकारी कराड, शिवसेना उपतालुका प्रमुख महादेव भंडारे, तलाठी गर्जे, माजी सरपंच श्रीराम भंडारे तसेच विनोद भंडारे यांनी विटापूल, विटा वागलगाव, लासिना, थडी उक्कलगाव, वाडी पिंपळगाव या भागात पाहणी दौरा केला. तहसीलदार कावरखे यांनी प्रत्येक गावच्या पोलीस पाटील आणि रोजगार सेवकांना त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सेवकांना सतर्क राहण्याचं आवाहन यावेळी केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे सतरा सप्टेंबर रोजी विश्व हिंदू परिषद महाराष्ट्र गोवा क्षेत्रीय सहमंत्री अनंत पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली मराठवाडा हायस्कूल या ठिकाणी वृक्षारोपण त्याचबरोबर स्वच्छता मोहीम, फळ वाटप या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असं आवाहन महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी केलं आहे. वीर सावरकर विचार मंचच्या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी परभणीतील श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेसी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते विलास देशपांडे हे उपस्थित होते. प्रारंभी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आणि भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी विचार मंचचे अध्यक्ष राजेंद्र मुंडे, कार्याध्यक्ष Madhukar Gavhane, doctor Naveenchandra More, advocate Ramesh Dudhate, Vijay Agarwal, Rajesh Deshpande, Bhagwan Desai, Sanjay Rizwani, Dnyanoba Munde, Shivraj Naik, Anup Shiradkar, Santosh Pawar, Vinayak Pisal, T M Kulkarni, Balwant Khalekar, Vinod Daware, Pratap Deshpande आदी पदाधिकारी उपस्थित होते. उद्या दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते या स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिकाचं वितरण होणार आहे. यावेळी प्राध्यापक संतोष शेलार यांचं व्याख्यान देखील होईल. बालरंगभूमी परिषद मुंबई यांच्या वतीनं आयोजित इतिहास महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गत एकल नाट्य स्पर्धेत गंगाखेडच्या समर्थ गोपी मुंडे या बालकलाकारानं आपल्या अभिनयाची चुणूक दाखवत महाराष्ट्रात आपला ठसा उमटवला. बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती मुंबईच्या अध्यक्षा अभिनेत्री नीलम शिर्के यांच्या संकल्पनेतून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये बहिर्जी नाईक या ऐतिहासिक वीर पुरुषावर आधारित एकपात्री सादर करून महाराष्ट्रातून दुसरा क्रमांक समर्थ गोपी मुंडे यानं पटकावला आहे. यावेळी लोकशाहीर आणि गायक नंदेश सोमक, ख्यातनाम अभिनेते सुनील गोडसे, शिवशाहीर प्रवीण जाधव आदींची उपस्थिती होती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त परभणीमध्ये दिनांक सतरा ते बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळात सकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्ये कौस्तुभ मंगल कार्यालय, कारेगाव रोड, परभणी या ठिकाणी योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे एकोणवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता मराठवाडा मुक्तीसंग्राम ज्वलंत इतिहास याविषयी पत्रकार विजय कुलकर्णी यांचं व्याख्यान, वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता मोगलाई धमाल हा नाट्यप्रयोग प्रसिद्ध नाट्यकलावंत किशोर पुराणिक हे सादर करतील. दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता पंडित जितेंद्र अभिषेकी जयंतीनिमित्त भजन संध्या हा कार्यक्रम होणार असून अध्यक्षस्थानी सुभाष गुंजकर, तर या भजन संध्या कार्यक्रमाचं उद्घाटन प्राध्यापक कृष्णराज लवेकर यांच्या हस्ते होणार आहे. दिनांक बावीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता नवरात्रीनिमित्त कुंकुमार्चन सोहळा होणार आहे. या सर्व कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन महानगर जिल्हा सरचिटणीस भारतीय जनता पार्टी परभणी अभियंता शंकर माधवराव आजेगावकर यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.